पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या धाराशिव चोराखळी येथील मामाच्या वाड्याला भेट दिली. अजूनही तो वाडा त्या काळाच्या आठवणी सांगतो. लहान लहान विटांनी बांधलेला, साधा पण इतिहासाने भरलेला. आत जाता आलं नाही, पण बाहेरूनच बघताना मन भरून आलं. जिथे राजमाता स्वतः राहिल्या त्या जागी उभं राहणं ही मोठी भाग्याची गोष्ट वाटली. त्यांच्या कार्यामुळे आजही अनेक मंदिरे वाचली आहेत. धर्म, संस्कृती, गोरगरीब, शेतकरी, प्राणी यांचा विचार करणाऱ्या अशा अद्वितीय राजमाता इतिहासात झाल्या याचा अभिमान वाटतो. त्यांच्या स्मृतीने ऊर्जा मिळते आणि वाटतं, समाजासाठी निस्वार्थपणे काम करणं हीच खरी सेवा आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी दख्खनची यात्रा काढली होती. सतराशे सत्तेचाळीस मध्ये सप्टेंबर महिन्यात त्या चोराखळी ते पापनाश मंदिराच्या इथे मुक्कामी राहिलेले आहेत आणि इथून पुढे पंढरपूर हे दख्खन यात्रेतला त्यांचा प्रवास आहे. असं की होळकर इतिहासकार रामभाऊ लांडे यांनी पुराव्यासह सांगितलेलं आहे की त्याचा कागद तिथं माहेश्वरला आहे. हा वाडा त्यांच्या मामाचा वाडा, अहिल्यादेवी होळकरांच्या मामांचा वाडा. आता सध्या इथं दत्तात्रय पाटील राहतात आणि त्यांची दोन मुलं.